यानंतरची बातमी परभणीमधून. परभणीमध्ये सध्या अफवांना उधाण आलंय. काल झालेल्या राड्यानंतर आज परभणीमध्ये व्यापाऱ्यांमध्ये एक घबराट पसरली. पोलीस कोठडीतील आंदोलक महिलेचा मृत्यू झाल्याची अफवा पसरली आणि त्यामुळे बाजारपेठ बंद करण्यात आली. दरम्यान अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय.
अफवावर विश्वास ठेवू नका. तुम्हाला तसं काही वाटलं तर डायरेक्टली आपल्या कंट्रोल रूमला फोन करा. आमचे नंबर सगळ्या व्यापाऱ्यांकडे आहेत, सगळ्यांकडे आहेत, आम्हाला फोन करा. पण कोणीतरी काय ते म्हणतंय आणि कुठेतरी भूताची कहाणी जशी आपण ऐकतो तशा गोष्टीवर विश्वास ठेवण्याचं काहीच कारण नाही.
आता बंद करायचं की नाही मग?
अजिबात काही बंद करायचं नाही, आपलं चालू ठेवा. तुम्हाला कोणी सांगितलं बंद करा? आलं का तुमच्याकडे कोणी?
अफवा हे काय असं घाबरून लोक पळायलेत ना.
तेच तर सांगतो, अफवाच आहे त्या, अजिबात घाबरायचं काही कारण नाही.
अफवा ही आहे की महिला कस्टडीमध्ये
कुठेच कोणी मयत झालं नाही आणि कुठेच कोणी काही झालेलं नाही, सगळं शाबूत आहे, कुठे काय अडचण नाही.
ठीक.
दरम्यान परभणीमध्ये नेमकं काय घडते जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी दिवाकर माने आपल्याबरोबर उपस्थित आहेत. दिवाकर, परभणीमध्ये पुन्हा अफवांना उधाण आल्याचं दिसतं आहे, बाजारपेठा बंद करण्यात आलेल्या आहेत, सध्या काय वातावरण आहे?
सध्या एक तणावपूर्ण वातावरण परभणीमध्ये निर्माण झालेलं आहे. आपण बघू शकता की पूर्ण बाजारपेठ ही बंद झालेली आहे, तर काही दुकानं जी उघडी आहेत आम्ही त्याच्याच लाईट समोर उभा असून ही बातमी करतोय. आपण बघू शकता की संपूर्ण अंधार ह्या मार्केट परिसरामध्ये झालेला आहे. दुकानांचे शटर बंद झालेले आहेत. आपल्यासोबत काही दुकानदार आहेत, व्यापारी आहेत, आपण त्यांना विचारूया की नेमकी ही तणावपूर्ण शांतता का? अफवा जी उडवली होती त्याच्यामुळे पटापट ही शटर खाली करण्यात आली. त्यांना विचारूया आपण नेमकं काय आहे, भीती काय आहे नेमकी?
परवा जो काही प्रकार घडलेला आहे त्याबद्दल सर्व व्यापाऱ्यांमध्ये एक आशंता आहे आणि लोकांमध्ये भीतीचं वातावरण.
आत्ता काय झालं? आत्ता काय झालं?
आता भीतीचं वातावरण आहे, लोक अफवा पसरवत आहेत, त्याच्यामुळे सर्वसामान्य नागरिक, व्यापारी हे आपण आपली व्यवस्थापने बंद करत आहे.
दुकान का बंद केले?
नुकसान होऊ नये याच्यामुळे आपली प्रतिष्ठाने लोक बंद करत आहेत. सर्व या सगळं.
भीती एकच आहे की अफवा जी उडाली होती की महिलांचा एका महिला आंदोलकाचा मृत्यू जेलमध्ये झाला होता, पण असं काही झालेलं नाहीये. आपलं बोलणं देखील PI Ghorband सोबत झालेलं आहे. संपूर्ण शांतता आणि आहे असून तरी तणाव भरपूर दिसून येत आहे परभणीमध्ये. व्यापाऱ्यांकडून शटर देखील लावून घेतलेले आहेत. हेमंत.
धन्यवाद दिवाकर आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.